भारतामध्ये दिवाळी सण मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे आणि महाराष्ट्रातील ज्या ठिकाणी फायर्स म्हणजे फटाके तयार होतात त्या ठिकाणी प्रिन्स फायर वर्क्स तेरखेड या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि होलसेल दरामध्ये कसे या फटाक्यांची विक्री होते आणि आपण या ठिकाणाहून खरेदी करून आपला व्यवसाय करू शकतात आणि मोठ्या प्रमाणात हे फटाके खरेदी करू शकतात. तर आपण हे प्रिन्स फायर वर्क तेरखेडा तालुका बार्शी जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी आलेलो आहोत. चला तर मित्रांनो, आज पाहूया की जे फटाके आहेत ते किती स्वस्त प्रमाणात आपल्याला आज मिळणार आहेत किंवा या तेरखेडची जी ओळख आहे फटाकेसाठी ती आज आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये पूर्ण दिवाळीसाठी जे जे प्रसिद्ध गाव आहे तेरखेड या ठिकाणी आज आपण जे मुख्य निर्माते किंवा उद्योजक आहेत फरीद पठाण सर यांच्या प्रिन्स फायर वर्क या मुख्य ऑफिस किंवा दुकानाला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण त्यांच्यापासून काही प्राथमिक माहिती जाणून घेऊ व त्यानंतर दुकानामधील वस्तू किती आपल्याला स्वस्त पडतात आणि किती स्वस्त दरामध्ये आपण या ठिकाणून फटाके घेऊन जाऊ शकतात. सर नमस्कार, एस न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी तेरखेडा फटाका असोसिएशनचा अध्यक्ष आणि फटाका माझं प्रिन्स फायरवर्क्स म्हणून उत्पादक आणि विक्रीचं होलसेल आहे.
तर या ज्या महाराष्ट्रामध्ये ह्या फटाके विक्री केंद्र म्हणून तेरखेडची ओळख निर्माण झाली याच्याबद्दल जर आपल्याला काही मागच्या किंवा इतिहासामधील किंवा सुरुवात कशी झाली या गावची ओळख जर मागचं काही सांगता आलं तर?
सुरुवात म्हणजे आमच्या फार पूर्वीपासून फटाके बनवत होते.
किती कालावधी असेल तरी अंदाज?
साधारणतः आमच्या आता हे चौथी पिढी आहे आमची.
चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आहे.
बर. आणि चौथी पिढी म्हणजे जवळपास आपण म्हणू शकतात की आजोबा पंजोबापासून हे गावामध्ये फटाके विक्रीचं केंद्रबिंदू आहे.
त्याच्या आधीपासून
तर या ठिकाणी आपल्याला सुरुवात करण्यासाठी अनेक विक्रेते पण आहेत, पण या विक्रेत्यामध्ये याची जी निर्मिती आहे ती या प्रॉपर तेरखेडेमध्ये होते का बाहेरून मागवला जातो?
तेरखेड्यामध्ये आता जास्त म्हणजे तेरखेड्यामध्ये बी होते आणि बाहेरून पण जो वस्तू थोड्याफार बाहेरून आणतात, बाकी तेरखेड्यात होते.
हा, आणि हे जे फटाके किंवा जे सगळे दिवाळीचे किंवा विविध सण उत्सवाचे जे आहेत वस्तू, तर ह्या घेण्यासाठी लोक महाराष्ट्रातून किंवा भारतातून कोणत्या कोणत्या ठिकाणाहून येतात?
इंडिया भारतातून येतात सगळे.
ऑल इंडिया भारतातून येतात.
हा, जास्त आता म्हणजे रिटेल विक्रेते, होलसेल विक्रेते महाराष्ट्रातून येतात, पण कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश ह्या पूर्ण छत्तीसगड सगळीकडून येतात.
बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याची ओळख ही पूर्ण भारतामध्ये या गावापासून जात आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि असा कोणताच सण नाही किंवा असा आनंदाचा क्षण नाही ज्या ठिकाणी आपण फटाके वापरत नाहीत, कारण हा लीगल, हा कायदेशीर मान्यता असलेला हा व्यवसाय आहे आणि आपण याच्यासाठी सदुपयोग किंवा चांगला जर वापर केला तर हा आपल्या सणामध्ये एक आनंद निर्माण करू शकतो. तर आपण आणखीन जाणून घेऊया की या समजा आपण व्यवसायाकडे जर पाहिलं तर आता किती लोक जवळपास या तेरखेडीमध्ये असा व्यवसाय करतात फटाके विक्रीचा?
आता तेरखेड्यामध्ये जवळपास पंचेचाळीस फटाका उत्पादक आहेत आणि हा आणि विक्रेते शंभर पेक्षा जास्त आहेत.
उत्पादक आहेत, निर्माते शंभर पेक्षा जास्त आहेत.
त्याला महाराष्ट्राची शिवकाशी अशी ओळख आहे तेरखेड्याला.
हा हा,
आणि इतर बाकीच्या जर विचार केला आपण डायरेक्ट आणि इनडायरेक्ट म्हणजे दहा हजार लोकांचा उदरनिर्वाह याच्यावर आहे.
याच्यावर आहे.
आणि याला आपल्याकडे जे लायसन धारक आहे त्याच्यामुळे मान्यता पण भेटलेली आहे. तर पाहू शकतात मित्रांनो की या गावामध्ये अनेक उत्पादक आहेत आणि या ठिकाणी या फटाक्यांची निर्मिती सुद्धा होते. आपण विविध ठिकाणाला भेट द्यायला जात असतो, तसंच दिवाळी निमित्त या ठिकाणी जर आपण फटाके घ्यायला आलात तर नक्कीच ह्या प्रिन्स शॉप मध्ये आपण या जास्तीत जास्त आपण फटाके होलसेल दरामध्ये घेऊ घेऊन जाऊ शकतात. तर या आता आपण थोडीफार माहिती आपल्या उत्पादकाबद्दल घेऊया.
चालेल, या.
तर या ठिकाणी आपण गर्दी बघू शकतात मित्रांनो, अनेक गाड्या आणि अनेक ठिकाणाहून महाराष्ट्रामधील लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप म्हणजे जुन्या खूप कालावधीपासून लोक येत आहेत. तर आपण ग्राहक कस्टमर्स आहात का?
हा नाही.
ठीक आहे. तर आपण जाणून घेऊया की हे किती दिवसापासून येतात किंवा ह्यांना कशी ह्या गावाबद्दल माहिती झाली. सर थोडक्यात माहिती सांगा आपली.
आम्ही तीस वर्षापासून आमचे वडील येत होते.
हा,
वडिलांनंतर वडील एक्सपायर झाल्यानंतर मी येतो. हा व्यवसाय जातेगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
कोणतं गाव सर आपलं? हा, तर बघा तीस वर्षापासून हे कस्टमर किंवा ह्यांचे ह्या दुकानासंदर्भात संदर्भ संबंध आहेत आणि खूप स्वस्त दरामध्ये आपल्याला या ठिकाणी फटाके मिळतात आणि क्वालिटी पण.
मिळतात, क्वालिटी चांगली असते. कंपन्या वेगवेगळ्या स्टँडर्ड मध्ये असतात. वनिता, जेम्स कंपनीचा माल चांगला असतो.
हा, हम्म
जास्तीत जास्त कस्टमरनी इथे येऊन माल खरेदी करावा.
हम्म आणि आपल्याला होलसेल मध्ये मिळाल्यामुळे आपला फायदा पण नक्कीच होतो याच्यामध्ये.
हा, शंभर टक्के फायदा होतो.
तर सरांनी सांगितलं की क्वालिटी पण आहे आणि याचं जी मान्यता आहे किंवा जे वर्क करण्याची कॅपॅसिटी चांगली आहे म्हणून या ठिकाणी हे तीस वर्षांनी ह्या दुकानासंदर्भात जोडलेले आहेत. आता आपल्याला अनेक आपण बाहेरच्या ठिकाणी व्हिडिओ घेत असताना आपल्याला माहिती मिळाली नाही, कारण कारण का जे मुख्य अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून आपल्याला ही जास्त माहिती मिळत आहे. तर सर आपण पाहूया की जे समजा मुख्य मुख्य एक उदाहरण घेऊया, समजा तोफ महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रसिद्ध आहे, तर आपल्याला कमीत कमी ह्या होलसेल मध्ये किती रुपयाला मिळते इथं?
आता कमीत कमी आपण आता घ्याल तसे आहे.
हम्म हम्म
तोपामध्ये बरेचसे प्रकार आहेत. पंचवीस रुपयापासून आहे, कमीत कमी पंचवीस रुपये आहे, तीस रुपये आहे, म्हणजे व्हरायटीज आपल्याला काय क्वालिटी पाहिजे तसा माल आहे.
पंचवीस रुपयापासून. हम्म हम्म व्हरायटी. हम्म आणि तीच तोफ जर आपण दुसऱ्या दुकानामध्ये किंवा बाहेर इतर ठिकाणी जर बघितली तर कितीला जाते ती?
आता ते अं, हा विक्रेत्यावर आहे.
विक्रेत्यावर आहे, तरी बी पन्नासच्या पुढेच असणार आहे त्याच्या किंमत.
हा नाही, ते त्यांचं त्यांचं मार्जिन कसं काय
हा, पन्नास. तर निम्म्या किमतीमध्ये आपल्याला ह्या तोफ इथं मिळू शकतात आणि हे विविध कार्यक्रमासाठी बारा महिने चोवीस तास आपल्याला लागणाऱ्या तोफ्या इथं आपण घेऊ शकतात. तर एका तोफच्या बंडलमध्ये किती असतात?
नाही, एका पेटीमध्ये चाळीस असतात.
चाळीस. ठीक. आणि आता जर समजा आपण अदर कस्टमरचे किंवा अदर ह्या प्रोडक्टची माहिती घेतली तर आपण पाहूया कितीला भेटते ते थोडक्यात आम्हाला सांगा. समजा सुतळी बॉम्ब आहे किंवा जे आपले तोफ आहे किंवा मोठे आवाजे आहेत जसे की शंभर आवाजे, दोनशे आवाजे,
हे पूर्ण फ्लॉवर पॉट्स आहेत.
फ्लावर पॉट्स. हा,
हा, हे म्हणजे हे आपण जर विचार केला तर हा हा, हे पूर्ण फ्लॉवर पॉट आहे.
इकडे असं इकडे. हा हा
आणि हे जी फटाके आहेत पूर्ण ग्रीन टॅगचे आहेत, म्हणजे ग्रीन केमिकल, पर्यावरणाला कुठलाही धोका होणार नाही असे उत्पादक सगळे आहेत इथे.
ग्रीन टॅगचे. हम्म. हम्म. हा, खूप महत्वाचा पॉईंट सांगितला सरांनी, कारण का पूर्ण भारतामध्ये अं, आपल्या प्रदूषणाची काळजी घेणं सुद्धा आपली जिम्मेदारी आहे आणि म्हणूनच हे ग्रीन टॅगचे फटाके सुद्धा आलेले आहेत, जे की प्रदूषण होणार नाही आणि खूपच चांगला उपक्रम आहे मग हे. आणि असे फटाके येणं गरजेचेच आहे, जेणेकरून लोकांना धोका होऊ नये, कारण का अनेक बाहेर देशातून चुकीच्या मार्गाने जे केमिकल युक्त फटाके येतात ते घेऊ नयेत. आपल्या मेड इन इंडियाचे फटाके लोकांनी घेतले पाहिजेत आणि जास्तीत जास्त त्याला गव्हर्नमेंटची मान्यता असली पाहिजे. आता हे कोणते प्रोडक्ट आहेत सर?
अं, हे फ्लॉवर पॉट्स आहेत सगळे, म्हणजे हे कलर वेगळे वेगळे आहेत.
फ्लावर पॉट, ठीक आहे. हा, तर याचा आवाज वगैरे काय जास्त होतोय का नाही?
नाही नाही, हे झाड आहेत सगळे, हे सगळे फ्लॉवर पॉट्स आहेत.
हा, झाड होणार, ठीक आहे, ठीक आहे.
अं, इकडं जर आपण बघितलं तर फुलझडी आहे.
ते फुलझडी आहे.
हो.
हा, तर कितीपासून सुरुवात होते फुलझडीच्या पाकिटची, किंवा एक छोटासा बॉक्स जर घेतला तर?
म्हणजे असे अं, पाकिट आता छोटा जर बॉक्स घेतला तर पन्नास रुपयापासून पुढे आहे, म्हणजे पाच रुपये डबीपासून आहे.
पन्नास रुपयाला. आणि त्याची हा रिटेल विक्रेता कितीपर्यंत जाऊ शकतो?
नाही, ते त्यांचा खर्च जोडून, त्यांना ट्रॅव्हलिंग आहे त्यांना.
तरी एक समजा अंदाज आपल्याला जर सांगितलं, समजा इथं पाच रुपयाचे डबे आहे तर ते तिथं नक्कीच वीस तीस कितीपर्यंत जाऊ शकतो? हा, हम्म.
नाही नाही, असं नाही, त्यांचं ते मार्जिन जोडून दहा टक्के वीस टक्के.
त्यांच्या त्यांच्या मार्जिन नुसार ते वीस टक्के जोडून.
हा हा, कारण की त्यांना पण कसं आहे, इथे यायचं, इथून ट्रॅव्हलिंग आहे, भाडं आहे, परत त्यांना वर्कर्स आहे, स्टॉलचा खर्च आहे, हे सगळा खर्च जोडून त्याच्यात जो मार्जिन दहा वीस टक्के ते घेतात रिटेलरवर.
हा, वर्कर्स आहेत, हम्म, स्टॉलचा खर्च आहे. हम्म. हम्म. तर आपल्या दुकानाला जवळपास किती वर्ष झालं सुरुवात करून?
अं, माझ्या दुकानाला म्हणजे माझं हे पस्तीस वर्ष झाले आणि चौथी पिढी आहे आमचं ते करतायत.
पस्तीस वर्ष आहे, चौथी पिढी आहे, ठीक आहे. आणि या आता आपलं जे दुकान तर खूप मोठं आहे आणि इथं सगळ्यात टॉपला बऱ्याच लोकांनी आपलंच नाव घेतलेलं आहे. तर किती वर्कर आहेत आपल्याकडे सध्या कामाला?
अं, माझ्याकडे सध्या शॉपमध्ये पंचवीस वर्कर्स आहेत.
आणि आपण आपलं जर शिक्षणाची जर माहिती घेतली तर कितीपर्यंत शिक्षण वगैरे काय झालेलं आहे?
अं, माझं बारावी झालेलं आहे.
बारावी, ठीक आहे. आणि जर समजा आपण बारावी पर्यंत, आता बऱ्याच ठिकाणी जास्त शिकून नोकरीची संधी पण कमी प्रमाणात आहे आणि आपण तर एवढा मोठा व्यवसाय चालवत आहात, म्हणजे एक मोटिवेशन आहे लोकांसाठी.
ते आमच्या इथं आमचे म्हणजे माझे चुलत्याचे वगैरे वडिलापासून आहेत, काही आमचे केमिकल इंजिनिअरिंग बी करून फटाक्याचा व्यवसाय करायला लागलेत.
तर वडिलापासून हा हम्म फटाक्याचा व्यवसाय करा.
आणि इथं तेरखेड्यातल्या मी शंभर ते दोनशे मुलांना अ, दुकानासाठी प्रोत्साहन करून दोनशे स्टॉल इथं लावावे आणि त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह कसा असं प्रोत्साहन देऊन आम्ही दुकानं केलेले आहेत.
हा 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 वा वा, खूप अभिना अभिमानाची गोष्ट आहे. आणि सरांनी खूप म्हणजे लोकांना जोडून लोकांसोबत कार्य करून त्यांना सुद्धा प्रोत्साहन दिलेलं आहे. तर जर एक समजा अंदाजे आपली जर समजा महिन्याला जर इन्कम पगार जर पडली तर किती पडू शकते अंदाज तुम्हाला वैयक्तिक,
अं, म्हणजे अं,
तुमची पगार वैयक्तिक की तुम्हाला ह्या व्यवसायामधून एवढे एवढे महिना पडू शकतो?
नाही, असं काही नाही, आता म्हणजे उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे चालत.
हम्म उदाहरणाला चांगल्या प्रकारे चालू शकते. तर बघा मित्रांनो, एक बारावी शिकलेले व्यक्ती सुद्धा एवढा मोठा व्यवसाय उभारू शकतात आणि जुन्या जे आई वडिलांचा मिळालेला व्यवसाय याला पण आपण आधुनिक रूप देऊन चांगल्या लोकांना पण रोजगार निर्मिती करून देऊ शकतात. तर दुसरे आपण प्रोडक्ट पाहूया सर. ही जे फुलझडी दिसते ही सुद्धा एक फुलझडीच आहे का?
हा, हे फुलझडीच आहे.
किती रुपयाला भेटणार आहे आपल्याला? हा,
आता हे आपण अं, म्हणजे एकशे दहा रुपयाला.
एकशे दहा. किती पीस आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये हे सगळ्यात मोठी साईज आहे.
हा हा पंचावन्न रुपयाला.
हे छोटी घेतली तर आपण पंचावन्न रुपयापासून आहे.
याच्यात किती पॅकेट येतात?
म्हणजे पंच पंचावन्न मध्ये दहा पॅकेट येणार, शंभर नग येणार तुम्हाला.
हम्म हम्म.
मी पंचावन्न एक पॅकेट.
म्हणजे साधारणतः साडेपाच रुपयाला पडले.
हा, तर आपल्या या पॅकेट दहा पॅकेट आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला एक पॅकेट तिकडे नक्कीच बऱ्याच ठिकाणी आपण अंबाजोगाई, बीड, परभणी, लातूर ठिकाणी पाहू शकता तीस पंचवीसच्या आसपासच भेटतं किती जरी केलं तरी दुकानाच्या याच्यामध्ये. तर निम्म्या किमतीच्या पण खाली आपल्याला खूप स्वस्त दरामध्ये या ठिकाणी फटाके मिळू शकतात. तर तेरखेड या ठिकाणी आल्यानंतर सर्वात मोठं दुकान जे प्रिन्स फटाका फायर वर्क आहे या ठिकाणी आपण आतमध्ये आल्यानंतर कमानीमधून यांचं हे मोठं होलसेलचं दुकान आहे. आणि मला वाटतं सर हे या ठिकाणचं सर्वात मोठं दुकान आपलंच असू शकते, सर्वात मोठं दुकान.
हो.
ठीक आहे. वरी पण आहे का काही ह्याच्यामध्ये प्रोडक्ट?
अं, नाही, वर नाही.
वर नाही. ठीक आहे.
त्याला ग्राउंड म्हणजे एकच फ्लोअर असते.
हा,
लायसन्स मध्ये रूल्स आहे की डबल फ्लोअर नाहीये, एकच फ्लोअर आहे आणि ते रूल्स प्रमाणे आहे साहेब.
रूल्स प्रमाणे आहे. वा, खूप छान. कारण का सरकारच्या नियमाप्रमाणे सर काम करत आहेत, हे नक्कीच महत्वपूर्ण गोष्ट आहे.
आणि पूर्ण गॅसची पण आपण सोय केलेली आहे.
हा
ते प्रत्येक ठिकाणी आपल्या मॉड्युलेटर आहे.
हा हे पहा मित्रांनो, कॅमेरामध्ये आपण झूम करून पाहू शकता की गॅस हे जर समजा इमर्जन्सी वापर करायचा आला तर आपण हे वापर करून,
हे पन्नास डिग्रीवर ऑटोमॅटिक गॅस सिस्टम आहे.
वा वा, खूप छान. पन्नास डिग्रीवर ऑटोमॅटिक गॅस सिस्टम केली, कारण का इमर्जन्सी अडचण आली तर ते ऑन सुद्धा आपल्याला करता येऊ शकतात.
हो हो.
आणि सुरक्षेच्या काळजीसाठी आणखीन काय काय समजा याचे जे सगळे उपाययोजना केलेल्या आहेत.
नाही, सुरक्षेच्या सगळ्या उपाययोजना आहेत. हो आहे.
ठीक आहे सर. तर या ठिकाणी आता आपण येऊया सुतळी बाम वगैरे कुठे आहेत?
अं, हे भुईचक्करच आहेत.
हे भुईचक्कर आहेत का? याची कमीत कमी बॉक्स कितीपासून सुरुवात होतात?
नाही, याचं म्हणजे कमीत कमी वीस रुपयापासून स्टार्ट.
वीस रुपयापासून. आणि जास्तीत जास्त किती मोठ्या प्रमाणात आहे?
मग आता ज्या वीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंत आहेत.
शंभर रुपयापर्यंत. हे कितीच आहे पॅकेट?
अं, हे स्पिनर आहे.
हम्म बर बर, वेगवेगळे.
आता वेगळी वेगळी किंमत आहे.
ठीक आहे. हे सगळे वेगवेगळे व्हरायटी आलेले आहेत या बॉक्स मध्ये.
हा, हे सगळे व्हरायटीज वेगळ्या वेगळ्या आहेत.
भुईचक्करच आहे.
अं, हे भुईचक्कर आणि झाड होणार आहे.
इकडे आपण पाहूया. तर आता या ठिकाणी काय आहे?
अं, हे फ्लावर पॉट्स आहेत, झाड.
फ्लावर पॉट झाड आहे तर
हा, झाड आहेत. हा, हे हे पण पर्यावरणाला अं, पूरकच आहेत. आपण हा, हे ग्रीन आहेत पूर्ण
त्या ग्रीन टॅग मुळे का? हम्म हम्म
आणि हे पूर्ण हे मातीचे नसून पूर्ण पुठ्ठ्याचे आहेत.
अरे बापरे. <laughs> हा हा बघा मित्रांनो किती मोठं हे झाड आहे. आणि किती आहे सर याची किंमत?
अं, ह्याची म्हणजे आपल्या साईज वर आहे वेगवेगळे.
हा, साईज वर.
हा, हे म्हणजे म्हणजे ऐंशी पासून अं, दीडशे रुपयापर्यंत आहे.
आता होलसेलची किंमत किती आहे? हा बॉक्स आपल्याला कितीला मिळू शकतो होलसेल मध्ये?
हा दीडशे रुपयाला बसतो,
दीडशे रुपयाला. मग तिथं कस्टमर किंवा जो गिराईक त्यांच्या किमतीवर त्यांच्या खर्चानुसार विकू शकतात.
विकू शकतो. हा,
आणि ग्रीन टॅग असल्यामुळे तर त्याला पर्यावरणापासून धोका नाही, कारण का सध्या खूप कडक नियम झालेले आहेत पर्यावरणासाठी आणि जास्तीत जास्त परमिशन सुद्धा मिळत नाहीत.
नाही.
हे काय आहे सर? लक्ष्मी तोटा वगैरे आहे का? हा, हम्म झाडच आहेत का?
अं, नाही, हे फ्लावर झाड आहे, वर जाऊन झाड होत.
जे नवीन प्रोडक्ट आले तर ते आपण काही सांगू शकतात का? हम्म, हम्म.
नाही, हे नवीन म्हणजे आपल्याला बावऱ्या टाईप फिरते, हेलिकॉप्टर बावरा असे वेगळे वेगळे आहेत.
हा हा वेगवेगळे आहेत का?
हे वर जाऊन चक्कर होते आकाशात आणि परत त्याचं झा- अं, तोफासारखं वाजतं.
हा हा आपल्याकडे काही डेमो वगैरे असतील तर आपल्याला नक्की पाठवा, म्हणजे आपण व्हिडिओ मध्ये नाईटचे जे आहेत ते लोकांना आपण दाखवू शकतात.
शंभर टक्के.
चला या ठिकाणी आपण पाहूया लड. हे जे सगळ्यात महत्वाचे आहे, कारण का प्रत्येक लग्नाच्या कार्यक्रम असो किंवा कुठल्याही कार्यक्रम लड आवश्यकच आहे.
हा, लढ वाजते.
तर याची काय किंमत आहे?
अं, हे मॅचेस बॉक्स आहेत आपल्या लहान मुलासाठी.
हा हा
आता इकडचे सगळे म्हणजे जो हा लहान मुलासाठी आता
लहान मुलांसाठीच आहे. आता हे कितीपर्यंत आहे? याची संख्या किती असते मोठे जास्तीत जास्त?
नाही नाही, हे आता छोटच आहे, जास्त मोठं नाहीये.
हा, याच्यामध्ये ते मोठे पॅकेट येत आहे ना की हजार लडचे आहे किंवा मोठे बंद झाले का ते सध्या?
हे- नाही ना, ते नाहीये सध्या. हा, ते बंद.
ठीक आहे, ठीक
आता हे अं, हे नागगोळी, हे रोल छोट्या मुलांचे. आता हे सगळे लहान मुलांचे प्रोडक्ट आहेत सगळे.
लहान मुलांना. ठीक आहे. हे नागगोळीचा एक बॉक्स आपल्याला केवढ्याला भेटू शकतो?
आता ह्याची कशी व्हरायटीज प्रमाणे किंमत आहे, म्हणजे किंमत आणि कंपनी आणि व्हरायटीज ह्याच्यावर किंमत राहते.
किंमत आहे. ठीक, व्हरायटी आहे. ठीक आहे, ठीक आहे. आणि सगळ्यात जास्त लहान मुलं नागगोळी आणि गुलछडी हेच वापरतात किंवा हा
हे फोटो फ्लॅश आहे, हे पिकॉक म्हणून प्रकार आहे, म्हणजे अं, मोरासारखे सगळे कलर होतात.
हा म्हणजे फटाका लावल्यानंतर मोरासारखे विविध कलर होतात का?
हा, विविध म्हणजे
ठीक.
हे विविध कलर होतात वेगळे वेगळे.
हम्म वेगवेगळे कलर. किती रुपयाला भेटणार आहे आपल्या होलसेल मध्ये?
आता हे कसं आहे, आपण हे पण कंपनीवर आहे.
हम्म कंपनीचं
आपण लोकल कंपनीचं घेतलं तर शंभर रुपयापासून वेगळे.
शंभर रुपये. ठीक आहे, ठीक आहे. आणि जर जास्त क्वालिटी घेतलं तर महागच असणार आहे. तर कॅमेरा शॉट बद्दल
हे फोटो फ्लॅश आहे, म्हणजे आपल्या कॅमेऱ्याचा फ्लॅश जसा आहे तसा चमकणार हे छोट्या मुलांसाठी.
हा चमकणार. हा, विविध नवीन प्रोडक्ट आलेले आहेत मित्रांनो.
हे ड्रोन आहे, हे ड्रोन म्हणजे आपल्या ड्रोन सारखं वर जाणार, हा वर उडणार.
वर जाणार आणि उडणार का?
ते हेलिकॉप्टर आहे, म्हणजे प- मुलांचं आयटम आहे.
छोट्या मुलांना खेळण्यासाठी आहेत. आणि मित्रांनो पाहू शकतात की दिवाळी सण हा लहान मुलांना वाजवल्याशिवाय जास्त आनंदित होऊ शकत नाही. आणि जास्तीत जास्त जे छंद आहे लोकांना किंवा लहान मुलंच हट्ट करतात की मला वाजवायला घ्यायचंय आणि चला. ठीक आहे.
आता हे सगळे वन साउंड क्रॅकर्स आहेत, ज्यांना आपण अं, लक्ष्मी टोटे म्हणतो.
हा हा लक्ष्मी तोटे खूप प्रसिद्ध आहेत.
हा, पण हे लक्ष्मी टोटे म्हणतो, पण आम्ही अं, म्हणजे कसं आहे, ह्याच्यावर सगळे पिक्चर बदललेले आहेत की कुठले, हा चित्र बदललेले आहेत.
चित्र हा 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 आता नवीन आवडीनुसार हे छोटा भीम आहे.
हा, आवडे छोटा भीम टाकलेला आहे, समजा रेसलर्स आहेत, एलिफंट आहे, लॉयन आहे, बफेलो, म्हणजे असे वेगळे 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 टाकलेले आहेत.
हा हा रेसलर आहेत. हा हा हा
देवी देव आवडीनुसार, म्हणजे देवी देवतांचे पिक्चर बंद करून आता हे नवीन आलेले.
आवडीनुसार. हा आता बंद केलेलं आहे. ठीक आहे.
तर पहिले याच्यावर देवी देवतांचे पिक्चर येत, हा, म्हणजे देवी देवतांच्या पिक्चरला बंदी आल्यामुळे हे
देवी देवतांचे फोटो होते, बरोबर आहे. बंदी आणल्या. ठीक आहे. चांगला म्हणजे तो पण निर्णय आहे की कारण का देवांचे फोटो नाहीत आणि ते बंद आहेत आता, त्याच्यामुळं नवीन नवीन आपण जवळून पाहू शकतात व्हिडिओमध्ये की कसे ह्या बदल होत चालला, विविध नियमानुसार सर काम करत आहेत, त्याच्यामुळं चांगलं ह्यांचं प्रोडक्ट वाढत आहेत किंवा विक्री होत आहे. तर आता हे झाले सर आपले लहान मुलांचे, लहान मुलांचेच आहेत.
हे सगळे लहान मुलाचेच आहेत.
ठीक आहे.
हे बटरफ्लाय आहे, हे किटकॅट म्हणून छोट्या मुलांचा प्रकार आहे.
हम्म हा आणि ते जे फेकून मारायचे लसण किंवा ते पॉप आहेत ते पण आहेत.
हा, ते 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 आहे.
आहेत.
छोट्या मुलांचं सगळं काय.
हा
हे ट्विंकलिंग स्टार झिलझिल, म्हणजे आपण दोरी म्हणतो ह्याला, मुलं हातात घेऊन वाजवतात.
हा हा दोरी पण आहे ते, म्हणजे दोरी सारखं फिरू येत आहे.
हा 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 ऑल आयटम आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे.
ठीक आहे. तर आता आपला जे जास्तीत जास्त आवाजीवाला कोणता, किती मोठा टोटा आहे इथं, किती आवाजी आहे?
बाकीचे इतर फॅन्सी आयटम आहेत. अं, म्हणजे अं, पाचशे वीस शॉट आहे, म्हणजे पाचशे वीस शॉट आहे इथे, पाचशे वीस शॉट आहे.
पाचशे वीस शॉट आहे. म्हणजे ते आहे का इकडे मित्रांनो आपण पाहू शकतात की हायएस्ट आतापर्यंत सर्वात मोठा तोटा पाचशे वीस शॉट याच्यामध्ये होतात. किती वेळ चालतो हा जवळपास चालू केल्यानंतर?
अं, वीस मिनिटं चालते.
वीस मिनिटं चालतंय.
हो,
काय किंमत आहे त्याची?
ते आता कंपनी वाईज आहे, त्याच्यामध्ये व्हरायटी आहेत.
कंपनी एक अंदाज ॲव्हरेज सांगा, कमी जास्त.
ते पाच हजारापासून पुढे आहे.
पाच हजारापासून पुढे आहे.
आणि भरपूर लोक घेतात का काही तुरळकच लोक घेतात? एवढा महाग हा, तुरळक घेतात.
नाही, एवढी मोठी तुरळक घेतात.
आणि जास्तीत जास्त मग याच्यानं पाचशे पेक्षा कोणता कमी वाला आहे?
अं, तीस आहे, साठ आहे, एकशे वीस आहे.
तीस आहे, साठ वाला आहे, कॉमन चालतात.
कॉमन एकशे वीस, दोनशे चाळीस.
वाढदिवस असो, लग्न असो किंवा मग विविध कार्यक्रम असो.
हो,
हे किती आवाज आहे? दोनशे चाळीस का?
हा दोनशे चाळीस आहे.
हा पूर्ण एकच आहे ना?
हा एकच दोनशे चाळीस.
बघा मित्रांनो, हा दोनशे चाळीसचा किती मोठा आहे आणि एकच हा बॉक्स असल्यामुळे दोनशे चाळीस आवाज यामध्ये होत असतात आणि कलरफुल आहे.
कलरफुल आहे.
आणि कलरची तोप आपल्याकडे किती मध्ये भेटणार? कलर वर जाऊन कलर होणार.
अं, नाही म्हणजे ते कलरची तोपच कंपनी वाईज रेट असतात.
कंपनी वाईज तरी समजा कमीत कमी पंचवीस तीसच्या आतमध्येच, तीस पासून पन्नास पर्यंत.
तीस पासून पन्नास पर्यंत. जशी तुम्ही तुम्ही कंपनी जशी जशी वेगळी येईल तसे त्याचे रेट वाढत जातात.
ठीक ठीक आहे. आणि समजा आता जे बंदूक वगैरे ते आपल्याकडे नाहीत का? ते नाही छोटे.
हा, ते नाही.
आणि तिकडल्या साईडला जे मोठे मोठे बॉक्स आहेत ते कशाच्या संदर्भात आहेत? ते वरचे रॉकेट आणि शॉर्ट्सच आहेत.
अं, ते रॉकेट आणि शॉर्ट्स आहेत. तीस शॉर्ट्स आठ.
जास्तीत जास्त सुतळी बॉम्ब बद्दल तर आपण काही बघितलं नाही.
किंवा त्याचे ठेव ठेव ठेक- ठेवणे आहे, त्याची म्हणजे पूर्ण रखरखावाची खूप जिम्मेदारी घ्यावी लागते.
हो, आता हे जे आहे ते विक्रीचं दुकान आहे.
हा. हा, विक्रीचं दुकान आहे.
विक्रीचं दुकान आणि उत्पादनाचं वेगळं वेग- वेगळं वेगळं असतं.
वेगळ्या ठिकाणी, वेगळ्या ठिकाणी. हा. हम्म.
त्या उत्पादनामध्ये अं, ज्या काय प्रिकॉशन लागतात त्या सगळ्या घेतलेल्या असतात आणि म्हणजे ट्रेंड लोक असतात ते.
हा, घेतले आवश्यक आहे. हा. ट्रेंड लोक असतात.
सगळ्यात महत्वाचं ते लोक ट्रेंड असतात.
ट्रेंड असतात. हा, येऊ दे, मध्ये पण येऊ देत नाहीत आणि काळजी घेणं आवश्यक आहे.
हा, ते दुसऱ्या लोकांना येत नाही ते. हो. हा, काय
तर अं, लोकांना दिवाळीच्या आपण काय शुभेच्छा द्याल शेवटला?
अं, मी तेरखेडा अं, फटाका असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून सर्व लोकांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो.
हम्म.
हॅपी दिवाळी.
हम्म. धन्यवाद सर.